आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
आज आपण आपल्या बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूजच्या चॅनलच्या मार्फत सर्वांना अन्नदाता सुखी भव. जंगलातील मुकेपणारी असतील, पाखरे, प्राणी, पाखरे यांना उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्याची फार अडचण नसते. त्याकरिता या सावळदबारा सर्कलमधील परिसरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक श्री गुलाबरावजी कोलते पाटील अण्णा हे शेतात गेले असताना आपल्या रामनवमी आणि हनुमान जयंतीच्या मध्ये हे दरवर्षी आपल्या घरी, आपल्या शेतामध्ये जातात आणि तेथे पाखरांना तांदूळ, ज्वारी, गहू हे एका टोपलीमध्ये बांधून ठेवतात आणि त्याच्या बाजूला चार पाच ठिकाणी आपल्या शेतात आणि आपल्या घरी इमारतीवर हे बांधून ठेवतात, जेणेकरून पाखरांना पाणीही आणि अन्नही मिळेल. असं हे व्यक्तिमत्व गेल्या 11 वर्षापासून आपल्या सावळदबारा सर्कल परिमधामध्ये पाखरांकरता पाणी, अन्नधान्याची व्यवस्था करतात. खूप दयाळू आणि मयाळू असलेलं हे व्यक्तिमत्व आहे गुलाबराव पाटील कोलते. खूप सुखवस्तू कुटुंबामध्ये आहे. कोलते शाळा पण त्यांची आहे. खूप मोठा हा परिवार सावळदबारामध्ये नाव लौकिक मिळवलेला परिवार असून लोकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी असणारा व्यक्ती म्हणजेच गुलाबराव कोलते पाटील. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सोयगाव तालुका संघटक आहेत. ते एक.